आमचा उमेदवार घ्या, तुमचा उमेदवार द्या. लोकसभेसाठी राज्यात महायुतीचा नवा फॉर्म्युला. Loksabha निवडणुकीसाठी महायुतीत मतभेदाच्या उमेदवाराच्या अदलाबदलीचा फॉर्म्युला राबवला जाण्याची शक्यता आहे. लोकसभेसाठी मिशन पंचेचाळीस पूर्ण करण्यासाठी महायुतीत उमेदवार एकमेकांच्या पक्षात जाऊन त्यांच्या चिन्हावर लढून लढण्याची शक्यता आहे. दोन दिवसांपूर्वी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यात झालेल्या बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब झालाय. या फॉर्म्युल्याप्रमाणे पहिल्या नावाची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. शिवाजीराव आढळराव पाटील हा फॉर्म्युल्यातील पहिले उमेदवार असतील. या फॉर्म्युल्याप्रमाणे शिवाजी आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करून शिरूरमधून निवडणूक लढवणार असल्याची शक्यता आहे. या फॉर्म्युल्यानुसार आणखी काही नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आणि महाराष्ट्रातून टार्गेट पंचेचाळीस पूर्ण करण्यासाठी महायुतीत उमेदवार एकमेकांच्या पक्षात जाऊन त्यांच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. मात्र शिवसेनेला जागा सुटली तर घड्याळ की हाती घेऊ प्रतिक्रिया आढळराव पाटील यांनी दिली. यावरूनच अमोल कोल्हे आढळरावांना टोला लगावलाय. महायुतीचा मित्र पक्षातून उमेदवार आतायत कारण लागणं हीच आमच्या कामाची पोचपावती असल्याचे कोल्हेंनी म्हटलंय. शिरूरच्या जागेवरून महायुतीत रस्सीखेच सुरू असताना उपमुख्यमंत्री अजित पवार आता शिरूरचा दौरा करणार आहेत. तीन मार्चला अजित पवार शिरूरच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूरही, भोसरी, हडपसर या सर्व विधानसभा मतदारसंघांनी आढावा घेतील. या दौऱ्यातून अजित पवार उमेदवार सापडतो का, महायुतीत उमेदवाराची घोषणा होणार का याकडे लक्ष आले. मावळ संघात रस्सीखेच सुरूच. दरम्यान शिंदे गटाच्या वाट्याला असणाऱ्या मावळ लोकसभेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनंतर भाजपही दावा केलाय. मावळ Loksabha भाजपचे तीन आमदार, दोन महापालिका, अनेक नगरपरिषदा आणि ग्रामपंचायत सत्ता असल्याने या मतदारसंघात भाजपचा दावा ठोकलाय. ठाणे जिल्ह्यात राजकारण तापले. संभाजीनगर भाजपकडे असल्याचे दिसून येते. कोकणातही भाजपचाच दावा होत आहे असे दिसून आले. महाविकास आघाडी बैठक पण होणार नाही असे दिसून येते. पत्रकार परिषदेत जागा वाटप सांगितलं जाईल असे मविआकडून स्पष्ट करण्यात आले. हेच आजच्या या व्हिडिओमध्ये होतं. भेटूयात पुढच्या लवकरच तुमच्यासोबत. धन्यवाद मित्रांनो.